नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शिवापूर सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक सुंदर आणि छोटंसं गाव. शहरापासून त्या गावाचं अंतर हे चाळीस किलोमीटर अंतराचं. ही गोष्ट सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वीची. त्यामुळे जास्त काही सोयीसुविधा त्या गावामध्ये नव्हत्या आणि तसं ते गाव सह्याद्रीच्या कुशीत वसलं असल्या कारणाने जास्त काही विकास त्या गावाचा झाला नव्हता. परंतु गावातल्या लोकांचा जो व्यवसाय आहे तो शेती. सगळीच माणसं तिथली त्या गावातली शेती करायची. गावाची लोकसंख्या फार नाही, तीनशे ते चारशे लोकसंख्या, पण सगळी माणसं अतिशय गोड, मनमिळाऊ, चांगल्या स्वभावाची. प्रत्येक कामामध्ये ती एकमेकांना मदत करायची. त्यामुळे अगदी गावचं वातावरण अतिशय चांगलं, वादविवाद भांडणतंटे कसलेच नव्हते. एके दिवशी त्याच गावातल्या एका ग्रामस्थाने आपली पाच गुंठे जमीन शहरातल्या एका माणसाला विकली. आता जमीन विकल्यानंतर हे बाक बाकीच्या सगळ्या ग्रामस्थांना जेव्हा कळलं तेव्हा सगळे लोक त्याच्याकडे आले आणि विचारले की तू जमीन पाच गुंठे विकलीस, तो माणूस शहरातला आहे, तो इथे येणार, त्याने आमच्याबरोबर मिळून मिसळून राहिलं पाहिजे किंवा आपल्याला त्याचा त्रास होता नाही. तर तो जो विकणारा माणूस आहे ना, तो त्यांना सांगतो की मी जमीन जी विकली आहे ती सगळ्या गोष्टी पाहूनच विकली आहे. मी ज्याला जमीन विकली आहे ते वैद्य आहेत, म्हणजे झाडपाल्याचं औषध किंवा चूर्ण विविध आजारांवरती ते देतात. ते बऱ्यापैकी चांगले एक नावाजलेले वैद्य आहेत आणि ते जर गावात आले आणि इथे त्यांनी घर बांधलं आणि ते राहायला लागले तर आपल्याही आरोग्याच्या काही ज्या समस्या आहेत त्या मिटतील, कारण आपल्या गावामध्ये तसं काय आरोग्याच्या सोयीसुविधा शासनाकडून आजपर्यंत पोचल्या नाही आहेत, त्यामुळे त्यांचा आपल्याला फायदा होईल. आता त्या शहरातल्या वैद्याने इकडे घर जमीन घेण्याचं किंवा घर बांधण्याचं जे कारण होतं ते सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये अनेक वनौषधी आहेत मोठ्या प्रमाणावरती आणि त्याचा फायदा घेण्यासाठी की त्यातून ती वनौषधी आणून त्याचे चूर्ण किंवा त्याचा काढा वगैरे बनवून लोकांवर आपल्याला उपचार करता येतील, म्हणून त्याने त्या वैद्याने त्या शिवापूर गावामध्ये घर घेतलं होतं किंवा जमीन घेतली होती आणि त्याला घर बांधायचं होतं. त्याप्रमाणे काही दिवसातच तो जो वैद्य आहे तो आपला मुलगा आणि आपली पत्नी यांच्यासह गावामध्ये दाखल झाला.
आणि त्याने तिथे घर बांधायला सुरुवात केली. पुढच्या एक सात आठ महिन्यामध्ये अतिशय लहान, टुमदार आणि अतिशय आकर्षक असं घर त्याने बांधलं. आणि मग त्याचा तो जो काही व्यवसाय आहे किंवा ज्याचा पेशा आहे की झाडपाल्याचं औषध तयार करणं किंवा वेगवेगळे चूर्ण, वेगवेगळे काढे तयार करणं, विविध आजारावरती लोकांना औषध देणं. आता शहरातूनही माणसं त्याच्याकडे ते उपचार करून घेण्यासाठी म्हणून येत होते. आजूबाजूच्या गावातले लोक येत होते, पंचक्रोशीतले येत होते. आणि बऱ्याच जणांना त्याच्या औषधांचा गुण पडत असल्यामुळे किंवा बरं वाटत असल्यामुळे आता बऱ्यापैकी लोक त्याच्याकडे त्याच्यावरती विश्वासून येत होते. आता गावाच्या दृष्टीने हे सगळं चांगलं चाललं होतं, कारण गावातही सोय झाली होती. गावात कोण आजारी पडलं, काय झालं, आजूबाजूच्या गावात आजारी पडलं तर त्यालाही मदत होत असे. कारण शहराचं अंतर हे पस्तीस चाळीस किलोमीटर, त्यामुळे त्यांचा त्या वैद्याचा गावाला फायदाच होत असे. एके दिवशी काय होतं, दोन व्यक्ती गावातले त्या वैद्यबुवांकडे जातात आणि त्यांना म्हणतात, वैद्यबुवा तुम्ही आलात, आमच्या गावचं अतिशय चांगलं चाललं आहे, तुम्ही येण्याचा आम्हाला फायदा झाला आहे, परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगू का, तुम्ही जे घर बांधलं आहे ना ते आमच्या वाडीपासून, आमच्या गावापासून थोडंसं दूर आहे आणि जे सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या अगदी बाजूलाच आहे. त्यामुळं तिथून मोठ्या प्रमाणात हिंस्र प्राणी खाली उतरतात आणि तुमचं घर हे एका बाजूला असल्यामुळे तुम्हाला त्यांचा त्रास होणार. तेव्हा आमची विनंती आहे की रात्री तुम्ही जास्त घराच्या बाहेर वगैरे पडू नका. तर ते म्हणतात ठीक आहे, तुम्ही जो सल्ला दिला त्याबद्दल आपले धन्यवाद, असं म्हणून मग ते दोघे निघून येतात. आणि वैद्यबुवा ठरवतात की आता इथले लोक बोलतायत म्हणजे त्यांना पण काहीतरी अनुभव असेल आणि त्याची ती खबरदारी घेतात. असे दिवसामागून दिवस निघून जातात. आता बऱ्यापैकी पेशंट त्यांच्याकडे येऊन औषध उपचार करून बरे होत असतात. महिन्याभरानंतर एक मात्र अशी घटना घडते. रात्री जेवण खाऊन ते वैद्यबुवा, त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा झोपलेले असतात. म्हणता म्हणता आता एक सव्वा एक वाजलेला असतो आणि सव्वा एक वाजता अचानक त्यांच्या दरवाजावरती जोरजोरात कोणतरी हाताच्या पंजाने थोपटतंय असा त्यांना आवाज येतो. आणि तो माणूस जो दरवाजा बडवत असतो तो म्हणत असतो, वैद्य काका उठा, वैद्य काका उठा, बाहेर या, बाहेर या, वैद्य काका उठा, असा जोरजोरात ओरडत असतो. या सगळ्या गोष्टींनी, या सगळ्या आवाजाने आता वैद्यबुवांना आणि त्यांच्या बायकोला जाग येते. दोघंही उठतात, अंथरुणावरती बसतात. बायको म्हणते की तुम्ही बाहेर जाऊ नका, आता वाजलेच सव्वा एक, त्यामुळे बाहेर कोण असेल याची आपल्याला कल्पना नाही आणि कालच ते दोन व्यक्ती आपल्याला सांगून गेलेत गावातले की रात्री तुम्ही बाहेर पडू नका म्हणून. परंतु वैद्यबुवा असतात हे काही ऐकत नाही. त्यांच्या मनामध्ये हा विचार असतो की आपण वैद्य आहोत, एखाद्याला आपल्या गरज असेल, कोणतरी आजारी असेल, त्याला औषधाची गरज असेल, त्यासाठी आपल्याला बाहेर गेलंच पाहिजे आणि जो कोण माणूस आहे त्याच्याशी आपलं बोलणं झालं पाहिजे किंवा त्याला आपण विचारलं पाहिजे पाहिजे की तुला काय नक्की मदत हवी आहे. म्हणून त्याची बायको आणि वैद्यबुवा घरातील दिवा पेटवतात आणि दरवाजावरती येतात. दरवाजा उघडतात तर दरवाजाच्या बाहेर एक तीस पस्तीशीतला तरुण उभा असतो. धोतर नेसलेलं असतं आणि अंगामध्ये सदरा आणि त्याला दम लागलेला असतो. आणि तो बोलतो, वैद्य काका, हो माझ्या आईची तब्येत बिघडली आहे हो, तिला रात्री आता ताप भरला आहे, त्यामुळे तिला औषध पाण्याची आवश्यकता आहे, तर तुम्ही माझ्यासोबत याल का? तर वैद्यबुवा म्हणतो की तू कुठून आला आहेस? तर इथूनच एक तीन चार किलोमीटरवरती माझं गाव आहे आणि त्या गावामध्ये माझं घर आहे आणि त्या घरामध्ये माझे आई वडील राहतात आणि मी राहतो. माझ्या आईची तब्येत अचानक बिघडली आहे, तिला औषध पाण्याची आवश्यकता आहे, तर तुम्ही माझ्यासोबत याल का? आता वैद्याची बायको वैद्याला सांगते की तुम्ही जायचं नाही, तुम्ही औषध द्या परंतु तुम्ही जायचं नाही. परंतु जो तरुण असतो तो अतिशय गयावया करत असतो की वैद्य मा काका तुम्ही माझ्यासोबत चला, माझ्या आईला बरं करा, काहीतरी औषध घेऊन चला, ती तापाने अगदी फणफणते, तिचा कधीही जीव जाईल अशी परिस्थिती आहे, म्हणून मी तुम्हाला न्यायला आलो, मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही तिला बरं करण्यासाठी माझ्यासोबत चला, असं तो वारंवार सांगत असतो. आता काय होतं, वैद्यबुवांना त्यांचा जो पेशा असतो की औषधं देणं, लोकांना बरं करणं, याची जाणीव असते. म्हणून ते आपल्या पत्नीला सांगतात की तू काय घाबरू नको, मी ह्या मुलाबरोबर जातो, तीन चार किलोमीटरवरतीच गाव आहे, ह्या मुला मुलाला मी परत सोबत घेऊन इथपर्यंत येईन, त्याच्या आईला औषध उपचार करतो आणि मग याला सोबत घेऊन मी इथपर्यंत येईन. आता ते कंदील पेटवतात आणि हातात पकडतात आणि म्हणतात, चल जाऊया, बघूया तुझं घर कुठे आहे, तुझ्या आईला काय बरं नाही ते पाहूया. तर त्यांच्या हातातला कंदील आहे तो तो तरुण असतो तो घेतो आणि पुढे चालू लागतो. आता रात्री गाड्यांची व्यवस्था नव्हतीच, सायकलही जाण्यासारखी नव्हती, परंतु जी वाट होती ती जंगलातून दुसऱ्या गावामध्ये जाणारी अशी वाट होती, म्हणजे त्या जंगलातूनच दुसऱ्या गावी जाता येत होतं. तो आता तरुण पुढे सपासप पावलं टाकत टाकत चालत होता. त्याच्या मागणं वैद्यबुवा आपली जी झोळी होती त्या झोळीमध्ये सगळ्या प्रकारची वनौषधी होती, चूर्ण होते, काढे होते, ते घेऊन त्याने ती खांद्याला लटकवलेली आणि ते त्याच्या मागणं चालत होते. आता चालता चालता एक तासाच्या अंतराने ते त्या युवकाच्या गावामध्ये पोहोचले आणि वैद्य काका त्यांना विचारतात, अरे तुझं गाव आलं, आता तुझं घर कुठे आहे? तर हे काय समोर दिसतंय ना ते माझं घर आहे, चला आपण जाऊया, माझ्या आजीची तब्येत खूप बिघडली, चला तिला काहीतरी औषध उपचार आपण करा आणि तिला बरं करा. असं म्हणता म्हणता आता दोघे सपासप पावलं टाकत अगदी घराच्या जवळपास पोचले. जसे ते घराच्या जवळपास पोचले, आता अंतर घरापासून ते दोघे उभे होते तिथलं अंतर पन्नास एक फूट होतं. आणि त्या तरुण युवकाने आपल्या हातातला कंदील परत त्या वैद्य काकांच्या हातामध्ये दिला आणि म्हणाले, हे बघा माझं घर, जाऊन हाक मारा माझ्या वडिलांना, ते तुम्हाला दार उघडून आतमध्ये नेतील. हे सगळं त्या युवकाचं बोलणं आता वैद्य काकांना आश्चर्य करणारं होतं की मला इथपर्यंत घेऊन आलाय ना हा मुलगा, आता घरामध्ये मला एकट्याला जायला सांगतोय आणि आपण सांगतोय की तुम्ही पुढे चला मी येतो म्हणून. हे त्यांना काही पटत नसतं. ते त्या मुलाला म्हणतात, अरे तू एवढ्या रात्री माझ्या घरी आलास, मला उठवलंस, आपल्या आईची तब्येत बरी नाही म्हणून सांगितलंस आणि मला इथपर्यंत घेऊन आलास. आपण त्या घनदाट जंगलातून काटाकुट्यातून वाट काढत काढत इथपर्यंत आलो आणि आता तू घरामध्ये येत नाही आहे. तेवढ्यात तो युवक म्हणतो, काका असं नाही आहे हो, मी येतो, पण शेजारच्या एका काकांना माझ्या सोबतीस घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही पुढे चला आणि माझ्या आईवरती औषधोपचार सुरू करा, मी लगेचच पाच मिनिटामध्ये येतो. आता वैद्य काका म्हणतात की ठीक आहे, बाकीच्या गोष्टी राहू देत, सर्वप्रथम आधी आपण तिच्या आईवरती त्याच्या आईवरती उपचार करू, तिला बरं करू, तोपर्यंत हा येईल मागून. आता ते वरांड्यातून त्या घराचा दरवाजा वाजवतात आणि जोरजोरात हाका मारत असतात, कोण आहे का घरात, कोण आहे का घरात. जोरजोरात दरवाजाचा आवाज ऐकल्यावरती आतमधून एक साठ पासष्ट वर्षाची व्यक्ती आतून दरवाजा उघडते आणि वैद्य काका त्याला म्हणतात, तुमच्या घरामध्ये तुमच्या बायकोला बरं नाही आहे ना, त्याच्यावरती उपचार करण्यासाठी म्हणून मी आलो आहे. तर ती व्यक्ती विचारते, आपण कोण? तर मी एक शेजारच्या गावातला वैद्य, तुमच्या पत्नीवरती उपचार करण्यासाठी म्हणून आलो आहे. आता ते म्हातारे युवक म्हणतात, वैद्य आणि एवढ्या रात्री आपण इथे आलात? ते म्हणतात, आधी त्या गोष्टी नंतर करू, आपण आधी तुमच्या पत्नीवरती औषधोपचार करूया. असं म्हणून वैद्य काका समोरच झोपलेल्या त्या एका म्हातारीच्या अंथरुणाकडे जातात आणि तिच्या डोक्याला हात लावून बघतात तर तिला बऱ्यापैकी ताप असतो. आता लगेच ते आपल्या झोळीतील एक चूर्ण आणि एक काढा काढतात आणि तो अर्ध्या पेल्यामध्ये मिक्स करून तिला प्यायला देतात आणि ते म्हाताऱ्या व्यक्तीला म्हणतात, बरं झालं तुमचा मुलगा वेळेवरती माझ्याकडे आला, नाहीतर या म्हातारीला एवढा ताप आहे की तो ताप कधीही डोक्यात गेला असता आणि हिचं काहीतरी बरं वाईट झालं असतं, पण तुमचा मुलगा अगदी एवढी रात्र झाली तरी तो वेळेवर माझ्या घरी पोचला म्हणून आज हिच्यावरती औषध उपचार झाले. आता तुम्ही काय काळजी करू नका, एक तासाभरामध्ये हिचा ताप पूर्णतः उतरेल आणि तिला बरं वाटेल.
आता हे सगळं ऐकून ते म्हातारा आणि म्हातारी आश्चर्यचकित होतात आणि ते विचारतात, आमचा मुलगा आणि तुमच्या घरापर्यंत आलेला? तुम्ही काय बोलताय वैद्य काका, आम्हाला काहीच कळत नाही आहे. त्या वैद्य काका म्हणतात, हो, दीड दोन वाजता तो माझ्या घरी आला तुमचा मुलगा आणि म्हणाला की माझ्या आईची तब्येत बरी नाही, माझ्यासोबत तिच्यावरती उपचार करण्यासाठी म्हणून तुम्ही माझ्या गावी चला आणि म्हणून मी त्याच्यासोबत या जंगलाच्या वाटेने इथपर्यंत आलो. आता ते म्हातारा आणि म्हातारी एकमेकांकडे बघतात आणि त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटतात. वैद्य काका विचारतात, अहो काय झालं रडायला? हो तुमचा मुलगा आत्ता हा बघा बाहेर घराच्या उभा आहे, तो येईल आत्ता, तुम्ही रडू नका, तुमची तब्येत बरी होईल. तर ते म्हातारा आणि म्हातारी त्यांना म्हणतात, अहो आमचा मुलगा आमचा मुलगा नाही आहे तो. अहो आमच्या मुलाचं तीन चार महिन्यापूर्वी निधन झालं आहे. या या जंगलामध्ये एका हिंस्र प्राण्याने त्याच्यावरती हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. या गोष्टीला तर तीन चार महिने झाले, आता तो कसा येईल तुम्हाला न्यायला? त्याचा आत्मा तुम्हाला न्याय न्यायला आला असेल, असं ते आता म्हणू लागतात. आता त्याचा आत्मा तुम्हाला न्यायला आला असेल हे शब्द ऐकून वैद्यकाकांच्या अंगातलं त्राणच निघून जातं आणि ते सपकन जमिनीवरती बसतात आणि त्यांच्या अंगाला आता कंप सुटतो, ते घामाघूम होत आहेत आणि ते एकदम बेचैन होत आहेत. आणि त्यांना वाटतं की माझ्या घरी दीड दोन वाजता एक युवक आला, तो मला इथपर्यंत आपल्या या घनदाट जंगलातून आपल्या घरापर्यंत घेऊन आला, म्हणजे मी एका आत्म्यासोबत इथपर्यंत आलो. हे सगळा प्रवास त्यांच्या सगळा डोळ्यासमोर येत होता. तेवढ्यात ती म्हातारा आणि म्हातारी म्हणाली, हो तो काही करणार नाही तुम्हाला, तो आमच्या मुलाचा आत्मा आहे आणि माझ्या या आजारपणाच्या पोटी तो तुमच्यापर्यंत आला आणि तो आत्ता घराच्या बाहेर थांबला. याला पण काही कारण आहे, कारण असे प्रेतात्मा असतात, त्यांना काही बंधनं असतात, ते घराच्या आतमध्ये कधी प्रवेश करणार नाहीत, त्यांची बंधनं ते पाळतात. त्यामुळे माझ्या मुलाचा आत्मा तुम्हाला माझ्या घरापर्यंत घेऊन आला, पण तो आतमध्ये आला नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी ऐकून वैद्य काका अगदी हैराण झालेले असतात की असंही होऊ शकतं की एखादा आत्मा आपल्या आईच्या काळजीपोटी एक माणसाचं रूप घेऊन माझ्यासोबत आला आणि तो इथपर्यंत मला घेऊन आला आणि औषधोपचार मी त्याच्यावरती केले. ह्या गोष्टीवरती आता त्यांचा विश्वास बसत नसतो. तर मित्रांनो, अशी एक भयानक घटना त्या वैद्य काकांच्या सोबत घडलेली. मग त्यानंतर मग ते त्या रात्री ते पुन्हा आपल्या गावी येतच नाही. दुसऱ्या दिवशी पहाट झाल्यानंतर चहा पाणी करूनच दुसऱ्या दिवशी सात साडेसात वाजता ते पुन्हा एकदा आपल्या गावी आपल्या घरी यायला निघतात.
तर मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तो आजच करून घ्या आणि चॅनल आपल्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करा. म्हणजे पुन्हा एक नवीन भयकथा, एक पुन्हा एक खतरनाक अनुभव या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.